हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप असा छान आणि स्पेशल आहे, कारण आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला देवपूजेचं रुटीन शेअर केलेलं आहे आणि पूर्ण डिटेल देवपूजेचं रुटीन शेअर केलेलं आहे. आणि माझा देवपुरे पूजेचा जो ॲक्युरेट टाईम आहे ना, तर तो बाराच्या नंतर असतो, कारण बाराचा टायमिंग जो आहे त्या टायमिंगला आपण devpooja करू नये असं म्हणतात, तर तो टाईम मी टळू देते. आणि मग त्याच्यानंतर मी साडेबारा एक वाजता आपली अशी देवपूजेला निवांत अशी लागत असते, कारण सकाळी काम वगैरे धुणं भांडे सगळं आवरून घेते, कारण काम सोडून मला devpooja करायचं म्हणलं का मन लागत नाही. त्याच्यामुळे मी अगोदर काम सगळं करून घेते आणि निवांत अशी आपली devpooja करत असते. तर बघा, सगळं देवपूजेचं सगळं जे देव आहेत ना, बाहेर घेतलेले आहे देवघरातून. आणि माझ्याकडे जास्त देव वगैरे नाही आहेत, थोडेसेच देव आहे, कारण खूप देव जर म्हटलं ना तर आपल्याला कसं आहे व्यवस्थित आपल्या तेवढी श्रद्धा पूजा वगैरे पण झाली पाहिजे, त्यामुळं मोजकेच आणि जे देवा पाहिजे तेवढेच ठेवलेले आहे मी देवघरामध्ये. आणि आता रोज आपला दादू, कधी तुमचे दादा, कधी दिदी अशी devpooja करत होते. आणि मला जर कधी वेळ मिळाला नाही तर मी त्यांना करायला लावते आणि त्यांनी जर devpooja केली तर ते आपली devpooja लवकर करतात. कसं मुलांना काम वगैरे काही नसतं दुसरं, त्याच्यामुळे ते लवकर devpooja करतात. पण मला devpooja करायची म्हटलं का माझं थोडंसं टायमिंग होतंच. आणि मग मला कसं असतं, ते मुलं एवढे झटकून वगैरे सगळं जाळं वगैरे नाही घेत. मला कसं आहे, मी जर devpooja करायला लागले सगळं झटकून वगैरे देवघर सरकून त्याच्या खालचं धूळ माती, आता तुम्हाला माहीत आहे आपल्या रस्त्याच्या कडेला घर आहे आणि त्यामुळे काय होतं की सारखी धूळ, इतकी धूळ येते ना, आज जर तुम्ही बघितलं ना तर उद्या जर पाहिलं तर पूर्ण देवघर असं नाही का आजूबाजूला असे धूळ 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 राहते. आणि दोन चार दिवसामधून जर मी पूजा केली तर मग मी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेत असते. आणि आता तेच करत आहे, तर पूर्ण देवघर आहे ना चांगलं क्लीन करून घेते, असं पुसून वगैरे घेते. आणि रुमाल कापड घेतलेले आहे रुमाल, आणि त्याने सगळं. आणि देवघराला काय माहिती आहे का, खूप सारी बारीक कोरीव काम केलेलं आहे, डिझाईन आहे. आणि मग त्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये धूळ बसते आणि मग त्याच्यामुळे मला ते पुसायला वगैरे झटकायला वेळ लागतो. आणि मग देवपूजेला जवळजवळ एक तास, अर्धा तास, अर्धा तास तर नाहीच लागत, एक तास मला देवपूजेला लागतोच. तरी पण आज मी ना देव जे आहेत ना पितांबरीनं वगैरे घासलेले नाही आहेत, फक्त आज साधी पूजा करणार आहे. कारण दोन दिवस झाले तेव्हा आपला दादू नाही का जेव्हा तो devpooja करतो ना तर देवा पितांबरी घेतो आणि त्यांनी का देव चांगले व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून घेतो असतो. त्याला ती सवय लागलेली आणि छान devpooja करतो बरं का तो, समोरून समोरून सगळं पुसून पण घेत असतो. फक्त एवढंच आहे की जास्त डीप त्याला असं बाहेरून इकडून तिकडून खाली पुसता वगैरे येत नाही. तर ते काम मी करत आहे ना. हा जो ब्रश आहे ना बघा, खूप चांगला ब्रश आहे की आणि मला हा जो आहे ना ब्रश तर हळदी कुंकाला आलेला होता आणि त्याला सुपली पण आहे छोटीशी, तर मी ती देवपूजेसाठीच केली खास करून. म्हटलं कसं बारीक आणि सगळं असं असं डिझाईन असे ना कोरीव काम वगैरे, तर त्या बारीक डिझाईनमध्ये जाऊन ती घाण वगैरे धूळ सगळं काढीत होतो. तर त्याचा एक मस्त फायदा आहे. तुम्हाला जर नक्की घ्या तुम्ही, कुठं पण भेटेन तुम्हाला. जे छोटे आपले जे सामान असतं ना देवघराचं पूजेचं, तिथं पण मिळतं बघा. आणि हे बघा, हे सगळं पार आपलं ते हे आहेत ना पंचपाळं वगैरे सगळं धुवून पुसून घेत आहे मी, कारण धूळच एवढी येते का बस घरामध्ये. आणि आपली मांजर असते त्यामुळे तिचे पण थोडेफार केस वगैरे इकडे इकडे उडत असतात. आणि हो, मांजरीचे आपल्याला असं केस वगैरे गळतात, तर त्यासाठी मला नक्कीच जर कोणाला माहिती असलं तर काहीतरी उपाय सांगा की काय करावं म्हणून, आणि नक्की मला कमेंट करा, मला तुमची हेल्प तेवढीच मदत होईल. कारण आम्ही तर गोळ्या वगैरे आणल्या होत्या तरी त्याने काही तिला फायदा झालेला नाही. जे केस आहे ते तिचेवाले गळतच असतात आणि सोडून देऊ वाटत नाही. कसं आता जीव गुंतलेला असतो, आपण जरी मुकप्राणी म्हटलो तरी. आणि एवढ्या आता लहानपणापासून त्यांचा जन्मच आपल्या घरात झालेला आहे, तसं त्यांना आपण सांभाळलेलं आहे आणि मग असं वाटतं कुठं सोडून द्यावं. तरी एक द दोघं पिल्लं होते बघा, तुम्हाला अगोदर आपल्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तर एक जी होती ना ती पिल्लू कसं होतं, कुठं बाहेर राहायचं, कुठं हे करायचं, फिरायचं, ते एकदम धड झालेलं होतं. पण हा जो आहे ना बोक्या आपला लाडू, तर तो अजिबात घराच्या बाहेर जात नाही, घरच सोडत नाही. त्याला असं म्हणजे नाही का त्याच्यात खूप लळा लागलेला आहे. ती गेली आपली बाजूला, तिला आम्ही बाहेर बाहेर ठेवलं ना तर ती बाहेरच राहते, ती काय घरी येत नाही. आणि मग अशाने ती तर आता घरात यायचा प्रश्नच नाही राहिला, फक्त राहिला हा बोक्या, तर याला सोडू वाटत नाही आता आणि घराच्या बाहेर पण काढू वाटत नाही, कारण तो जातच नाही घराच्या बाहेर. आणि त्यात खूप आम्हाला असं नाही का लळा लागलेला आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा की ते केसांसाठी काय करावं. जर तुम्हाला काही उपाय असला तर नक्की मला फोनमध्ये आपल्या खाली कमेंट करा व्हिडिओच्या खाली. आणि हे बघा, हे फोटो वगैरे आहेत देवीचे आहेत. आम्ही मोठ्या देवीला गेलो होतो ना, तिथून आणलेला एक साईबाबाचा फोटो आहे. आणि एक जो आहे ना तर मी स्वामी समर्थाच्या केंद्रातून आणलेला होता लक्ष्मीचा फोटो. तर अशी जास्त फोटो वगैरे पण नाही. स्वामींची माळ आहे, ती जपमाळ आहे. कधी म्हणजे रोज रेग्युलर माझ्याच्याने जपमाळ पण होत नाही बरं का. जेव्हा मला जमेल तेव्हा मी माझ्या मनात जेव्हा आलं का आपण आज जपमाळ करूया तर मी करत असते. माझ्या म्हणजे मला असं चाललं आहे डोक्यामध्ये की मुलांनासुद्धा जपमाळ जपायला लावणार आहे मी आता. कसं सवय लागते मुलांना थोडंसं ह्या वयामध्ये मुलांना कसं आहे देवाधर्माचं थोडंसं जर आपण ज्ञान दिलं, शिकवा, त्यांना सवय लागली तर ती त्यांच्या अंगी रुजते. आपला दादू तर आता देवपूजा करायला लागलेला आहे, ती एक चांगली गोष्ट त्याच्या अंगामध्ये रुजलेली आहे. दीदीसुद्धा करते बघा. फक्त एवढं आहे का वाचन वगैरे त्यांच्याकडनं आता मला करून घ्यायचं आहे. माझ्या म्हणजे चाललेलं आहे की ग्रंथ वगैरे आणावा आपण एखादे दोन स्वामींचे काही आणावा, काही अजून दुसरे भगवद्गीता वगैरे असं काही आणावं आणि मुलांना थोडं थोडं का होईना वाचायला लावा किंवा आपण त्यांना वाचून सांगावा. तर कोणते ग्रंथ असे आहेत का जे मुलांना सहज वाचता येईल, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मला त्यांना ती कारण त्यांना मला अध्यात्माकडे वळवायचं आहे. आणि म्हणजे कसं असतं, मुलं टी व्ही फोन वगैरे आपल्याला न बघता न विचारता बघत असतात, पण ह्या ज्या देवाधर्माच्या गोष्टी आहे ना हे त्यांना सहजासहजी लगेच करत नाही. ह्याच्याकडे मुलं लवकर सहजासहजी वळत नाही. आणि ह्या वयापासून आता आपला दादू पाचवीला गेला आहे, दीदी बारावीला गेलेली आहे आणि दीदीला बऱ्यापैकी आहे थोडंसं समजतं, पण दादूचं कसं आता त्याला जास्त गरज आहे, कारण ह्या वयापासून हर एक गोष्टीचं देवाधर्माचं म्हणा आपण ज्ञान दिलं का मुलं कसं कुठं भरकटत नाही आणि त्यांना जरी समज पुढं भविष्यात काही अडीअडचण आली तर त्यांना ह्या गोष्टी असतात त्याच्यातून ते बाहेर येण्याची सुद्धा त्यांना तेवढं मन आतून ते खंबीर होतात, मला तरी असं वाटतं. तर त्यामुळे मी त्यांना आहे ना थोडंसं देवाधर्माचे आता वाचन वगैरे करायला लावणार आहे. देवपूजा वगैरे तर दोन्ही मुलं माझी करत असतात आणि शक्यतो मी त्यांना करायला लावत असते, कारण आपण एकदा दोनदा सांगितलं ना मुलांना करा तर नंतर ते आपल्यामध्ये त्यांना माहीत असतं हे आहे आपल्याला करायचं आहे आणि ते ते बरोबर त्यांचं एक रुटीन समजून ते करत राहतात आणि करता करता न कळत का होईना थोडंसं त्यांचं देवाधर्माकडे मन वळतंच. बघा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा जर तुमच्या घरात अशी मोठी मुलं असतील तर. आणि ह्या वयापासूनच थोडी थोडी सवय लागा म्हणजे मोठ्यापणापर्यंत त्यांचे चांगले रुजून जातात ते विचार. आणि मी आता लवकरच तुम्हाला ते पण एखाद्या रुटीनमध्ये दाखवणार आहे. आता एखादा ग्रंथ वगैरे आणीन आणि मी तो त्यांना वाचायला लावणार आहे. तसं स्वामीचरित्र आहे माझ्याकडं, पण मी वाचलेलं नाही, कारण आपल्या घरात नॉनव्हेज पण होत असतं, त्याच्यामुळे असं वाटतं मला नको, त्याच्यामुळे मी स्वामींचा फोटोसुद्धा आपल्या घरात ठेवलेला नाही आहे. कसं थोडंसं मनात भाव असला तरी होतं आहे, कारण आपण नॉनव्हेज खातो आहे आणि आपण त्यांची घरात फोटो वगैरे आणलं ते नाही मला बरं वाटत, त्याच्यामुळे मी तो फोटो वगैरे आणलेला नाही अजून. आणि मुलंसुद्धा म्हणजे घरात आता कसं सगळे खाणारे आहे म्हटल्यावर आपण कोणाला जबरदस्ती करू शकत नाही का तुम्ही खाऊ नका म्हणून, त्याच्यामुळं सध्या आता आपल्या घरामध्ये स्वामीचा फोटो नाही, फक्त तेवढी एक जपमाळ मी आणलेली आहे का ती आपली जपमाळ करून त्यांचं नामस्मरण घ्यायचं आणि डोळ्यासमोर त्यांचा फोटो किंवा फोनमध्ये वगैरे सगळीकडं असतोच फोटो, तरी बघितला आणि दर्शन घेतलं तरी होतं. केंद्रात वगैरे पण मी जात असते, फक्त एवढंच आहे की घरामध्ये स्वामींचा फोटो वगैरे नाही, काहीच नाही दिसत तुम्हाला, तर त्याचं कारण तेच आहे. आणि ही जी फुलं आहेत ना, आज झाडाला थोडीच फुलं होती बघा, आणि ही गुलाबाची फुलं फुलं जी आहेत ना आपल्या दिदीनं आहे ना काय करत असते माहिती आहे का, झाडाला फुलं दिसली का तोडून आणते आणि घरामध्ये देवापुढं आणून ठेवते. आणि मी तिला म्हणत असते अगं राहू दे बाहेर, झाडाला छान वाटतात, एक फुल ठेवलं तरी खूप झालं, झाडाला पण फुलं मला खूप आवडतात आणि कुणी दुसऱ्याने जरी नेलं त्यांच्या देवाला जरी त्यांनी वाहिलं तरी छान वाटतं. पण दीदी काय आपली ऐकत नाही, नाही मम्मी आपलं फुल आहे आपण कोणाला नाही द्यायचं. मी तिला म्हणत असते तसं नाही आहे, सगळ्यांना सगळ्या गोष्टी दिल्या पाहिजे, आपलं जरी असलं आपल्या देवापुरतं एक फुल असलं खूप झालं, जरी कोणी नेलं तरी काही नाही. कारण आणि हे जे फुलं आहेत ना चार पाच दिवस म्हटलं पाण्यात जर ठेवलं तरी सुकत नाही, जसे आहे तसेच राहतात. आणि मी फुल आहे ना सुकलं तर काढून टाकते, नाही तर तसंच ठेवते, कारण छान वाटतं ते देवापुढं. आणि आपल्याजवळ जास्त फुलं वगैरे नाही, गुलाबाचीच फुलं आहे आणि अजून शेवंती वगैरे लावलेली आहे बघा मी, पण त्याला अजून फुलं वगैरे काही आलेली नाही आहे. तर आता बोलत बोलत आपली सगळी देवपूजा माझी झालेली आहे, तुम्ही तर बघितलेलं आहे कशी देवपूजा वगैरे केलेलं आहे ते. आणि हे जे आहे ना बाळकृष्णाला आहे ना हे वस्त्र आणलेलं होतं मी, तर ते देवाचे जे सामान भेटतं ना तिथूनच आणलेलं होतं. तर दादू देवपूजा केली आणि तो घालत नव्हता, पण मी देवपूजा केली का मग मी आपलं सगळं बारीक निरीक सगळं घालून घेत असते देवांना जे काय आहे ते. पण मा मी तरी अष्टगंध लावत नाही, पण दादू जेव्हा devpooja करतो ना तर अष्टगंध नेहमी देवांना लावत असतो. आणि माझं कसं असतं, थोडंसं कधी घाई होते कधी नाही होत आणि कधी कधी ध्यानात पण राहत नाही लावायचं. मी फक्त आपलं हळदी कुंकू घेते, हातावर कालवते आणि सर्व देवांना लावून देते. आणि बाकीची आरती वगैरे मी काही शेअर केलेली नाही. devpooja केली, देवाला दिवा लावला, धूप लावलं आणि आरती वगैरे घेतली, पण ते काही व्हिडिओमध्ये शेअर केलेलं नाही, कारण ना खूप मोठा व्हिडिओ होता आणि अगोदरसुद्धा मी बऱ्याच गोष्टी शेअर केलेल्या आहेत. त्यामुळं आपली फक्त devpooja जी आहे ती शेअर केलेली आहे मी तुम्हाला. आणि तुम्हाला आजचा blog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि हे जे आहेत ना तर याच्यामध्ये मी धूप लावत असते बघा. याच्यात आपण थोडंसं अगरबत्ती, ते पिवळी मोहरी आणि जी लवंग असते ना ते जाळतो आपण अमावस्या पौर्णिमेला, ते सुद्धा करता येतं. मी ते सुद्धा करत असते. आणि रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे गाड्यांचा खूप आवाज येतो, आजूबाजूचा पण थोडासा आवाज होतो. वरून व्हॉइस ओव्हर द्यायचं म्हटलं का ह्या गोष्टी होत नाही. व्हिडिओ मोठा असतो ना, एकदा आपण व्हॉइस ओव्हरला बसलं का आपल्याला मध्ये थांब पुन्हा थांबावं लागतं. हे बघा, क कुणी कपडे धुतं, कोण काय करतं, ह्या गोष्टी चालूच असतात. कारण आता घरं छोटे छोटे आहे, शेजारी शेजारी आहे म्हटलं आजूबाजूचा आवाज तर येतोच, दार लावले तरी आवाज येत असतो. आता सध्या कलियुग चालू आहे बघा ताईंनो, आणि आत्ताच्या घडीला मुलांना आपण होता येईन आपल्याच्याने तेवढे चांगले संस्कार, चांगले विचार, चांगल्या गोष्टी शिकवता येईन तेवढे शिकवण्याचा प्रयत्न करायचा असतो. आणि ते सुद्धा मी आता, कारण माझीसुद्धा मुलं आता ह्या वयात आलेली आहेत की त्यांना इथून पुढं जे काही मी शिकवीन ते त्यांना ते समजेल, त्यांना ते पटेल. त्यामुळं त्यांना सगळ्या गोष्टी जेवढ्या पटता येईल तेवढ्या पटवून सांगायच्या आणि ज्यामुळे काय होईल त्यांच्या भविष्यात ते चांगले पुढे सुद्धा नागरिक होतील आणि त्यांचं त्यांचे जीवन का होईना ते व्यवस्थित चांगलं जगतील, चांगल्या विचाराने जगतील. आणि हेच आई वा प्रत्येक आईवडिलाला असंच वाटतं, तसं मला पण वाटतं. तर चला आता आपला व्हिडिओ इथं संपवते आणि नक्की व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुमच्या सपोर्टची आणि कमेंटची मला गरज आहे, तर नक्की सपोर्ट करा आणि काळजी घ्या. बाय.